सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे जनसंवाद यात्रेनिमित्त कोपरगाव नगरीत सहर्ष स्वागत.
भगवा झेंडा नभी फडकता शिवशाहीची शान, हाती घेतला धनुष्यबाण, करण्या हो कल्याण.
स्वागतोत्सुक सन्माननीय अनिल उर्फ कालू आप्पा आव्हाड, सन्माननीय नगरसेवक, कोपरगाव नगर परिषद, कोपरगाव.
शिवरायांच्या महाराष्ट्राचा जागे मनी अभिमान, अडला त्याला मदत करू, नडला तो संपला जाण. जना जनातून मना मनातून
महाराष्ट्र राज्याची बुलंद तोफ शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेबांचे कोपरगाव नगरीत सहर्ष स्वागत.
श्वास आमचा, विश्वास आमचा, आम्ही गर्जन करतो पुन्हा पुन्हा.